ठाणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. ठाण्यात चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. Thane महानगरपालिका क्षेत्रातील वागळे समिती आणि लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत इंदिरानगर परिसरात रखडलेला पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी पाईपलाईनचं काम हाती घेण्यात आलंय. अ, अलीकडेच एक हजार एकशे अडुसष्ट मिमी व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आली असून ती आता कार्यान्वित करण्यासाठी इंदिरानगर नाका येथे सातशे पन्नास मिमी व्यासाच्या जलवाहिनीवर नवीन वॉल बसवण्याचं काम करण्यात येत आहे. या संपूर्ण कामामुळे एका दिवसासाठी ठाण्यामध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या कामामुळे बुधवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर अ, सकाळी नऊ वाजेपर्यंत म्हणजेच एकूण चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे अ, संबंधित भागांमध्ये शटडाऊन कालावधीत पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहील. तसेच पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी येण्याची शक्यता सांगण्यात आली आहे. Thane महानगरपालिकेने असं व्यक्त केलं आहे. नागरिकांनी पाणी साठवून ठेवून काटकसरीने पाण्याचा वापर करावा, तसेच महापालिकेस सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलंय.